प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती इंद्राला भेटायला येते. इंद्र आणि राणी एका ठिकाणी जातात आणि दोघे तिथे उभा असतात आणि ते लॅपटॉप गाडीवर ठेवतात आणि इंद्र म्हणतो की राणी तुला बघायचे का फोटो? आणि तो राणीला फोटो दाखवतो, म्हणतो की हे बघ, हे आपले फोटो आहेत आणि हे बघ पाठीमाग काकर दिसतो की नाही. तर राणी म्हणते की हो ना, हे तर काकर आहे, आपण फोन करून बघायचा काकरला. तर आता लगेच ते म्हणतो की हो चल आपण काकरला फोन लावून बघूयात. तर आता इकडं उर्मिला लगेच आता त्या विक्रांतला फोन करून सांगते की लवकरात लवकर सांग तू त्याला. आणि विक्रांत पण इकडे काकरला फोन करतो आणि म्हणतो की काकर काकर तुला एक सांगायचं आहे. काकर म्हणतो की काय झालं मला सांगा, तुमचा आवाज येत नाही आहे. तर आता लगेच ते म्हणत असतं की तू फोन बंद कर आणि आत्ताच्या आता तिथून निघून जा. रुमाल तोंडाला लावून तो विक्रांत बोलत असतो, पण आता त्याचा आवाज त्या काकरपर्यंत पोहोचत नाही. काकर म्हणतो रेंजमध्ये या, तुमचा काहीच आवाज मला येत नाही आहे, असं तो काकर म्हणत असतो. तर आता इकडं जी राणी आहे ती म्हणते की इंद्र सर आता काय करायचं, आपण काकरला फोन करायचा का? तर ते काकरला फोन करतात, पण काकर काही त्यांचा फोन उचलत नाही. तर आता इंद्र म्हणतो की आता काय करायचं, ते फोन उचलत नाही आपला. तर राणी म्हणते की स्पीकरवर ठेवा बरं परत करून. तर इंद्र परत करतो पण तो फोन उचलतच नाही. तर राणी आणि इंद्र म्हणतात की आता काय करू शकत नाही आपण, आता काय करायचं तरी. तर आता लगेच राणी म्हणते की आपल्यालाच काहीतरी दुसरा प्लॅन करावा लागणार आहे, आपल्याला ते काकरपर्यंत पोहोचावंच लागेल असं म्हणते. तर आता लगेच विक्रा उर्मिला रा विक्रांतला म्हणते की हे बघ विक्रांत, काही करून आपल्याला तिथे राणीला आणि विक इंग्रजीतला पोहोचून नाही द्यावं लागणार, कारण ते जर तिथे पोहोचले ना तर खूप अवघड होईल. ते पोहोचले तर मग आपलं काकर सगळं सत्य सांगून देईल, मग काय करायचं आपण, असं म्हणतो. तर आता तो म्हणतो की काकरला जायला सांगितलं, पण आता काकर काय करतो ना काय माहिती. तर आता विक रा इकडं इंग्रजीत पण घरी येतो आणि राणी पण घरी जाते. तर आता इंग्रजीत घरी आल्यावरती तो त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. त्याच्या डोक्यात एकच टेन्शन असतं, आता काय करू मी तरी. आणि तो राणीचे फोटो बघत बसतो. तो म्हणतो की राणी खरंच खूप भारी दिसत होती हा, आणि राणीचे पोज पण किती मस्त दिले आहे राणीनी, असं तो बोलत असतो. तेवढ्यात ते चिकू आवाज देते, पण इंग्रजीतचं लक्षच नसतं. तर आता लगेच इंग्रजीत जवळ ती म्हणते की मला आता काहीतरी प्लॅन करून याला भेटावं लागेल, गपचूप जाते मी. आणि गपचूप जाऊन ती इंग्रजीच्या पुढे बघते, लॅपटॉप असतो आणि लॅपटॉपमध्ये बघतो ती म्हणते बापरे दादा तू कोणाचे फोटो बघतोय असं म्हणत असते. तर इकडं राणीचे बुवा आणि आई ते घरी आलेले असतात आणि ते घरी आल्यावरती आता ते मालती बसलेली असते. घरी आल्यावरती लगेच ते म्हणतात, ते आतमध्ये ते म्हणतात कसं जायचं आपण आतमध्ये, कोणत्या तोंडाने आतमध्ये जायचं असं ते बोलतात आणि आतमध्ये येतात. तर आता लगेच मालती म्हणते की काय तुमची एवढी हिंमत झाली का आमच्या घरात यायची, कशी झाली एवढी हिंमत, अजिबात आमच्या घरात पाऊल ठेवायचं नाही, काय नीच माणसं आहात तुम्ही, तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही आमच्या घरात यायचं, असं ती म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की बुवा म्हणतात की आम्हाला माफ करा, आमच्या राणीला परत या घरात घेऊन या. तर आता ती म्हणते की राणीला आम्ही परत नाही आणणार या घरामध्ये, तुम्हाला सांगितलं ना कशाला आलात तुम्ही ते, असं बोलते आणि त्यांना ती रागाराग तिथून काढून देते. तर आता चिकू तिथे कॅमेरा घेऊन ते लॅपटॉप घेऊन बाहेर पळत येते आणि तिथे आबान ते बसलेले असतात. आबान ते म्हणतात चिकू काय झालंय, का पळती एवढी? त्याच्या मागे इंग्रजीत पळत असतो. तो म्हणत असतो की रा चिकू सोड, असं करू नकोस, तू लॅपटॉप दे माझ्याकडे. पण ती काय लॅपटॉप देत नाही आणि ती हॉलमध्ये घेऊन येते आणि म्हणते की ते बा आबांती म्हणतात काय चाललंय तुमच्या दोघांचं, कशावरून भांडताय तुम्ही, आणि काय गं चिकू कशाला लॅपटॉप घेतला इंद्राचा, लॅपटॉप देऊन टाक. तर आता ती म्हणते की नाही, मला तुम्हाला एक दाखवायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का आपला दादा वहिनीला किती मिस करतोय ते, अहो खूप मिस करतोय तो वहिनीला, आणि तिच्याच फोटो तो रूममध्ये बघत बसला होता ना, मग मी तुम्हाला ते सगळ्यांना दाखवायला आणलंय, बघा बघा तिने वहिनीचे फोटो कसे काढले आणि बघत बसला होता, मिस करत होता वहिनीला असं म्हणतात. तर आता लगेच आपण ते म्हणतात बापरे दाखव दाखव कसे फोटो आहेत. ते फोटो बघतात, ते म्हणतात वाव किती भारी फोटो आलेत नाही दोघांचे असं ते बोलतात. आणि आता जिथे मालती पण येते, म्हणते काय झालं चिकू, तर चिकू सगळं सांगते. तर मालती ते फोटो बघते आणि म्हणते की इंद्र तू काढले नाही फोटो. तर आता इंद्र म्हणतो राणी आई ऐक तू घे ना माझं. तर आता ती म्हणते की तूच काढले असणार आहे मला माहिती ना. ती लगेच लॅपटॉप तिला ठेवते रागा रागा आणि ती रूममध्ये निघून जाते, इंद्राला ओढत ओढत घेऊन जाते. तर आपण ते आवाज देतात पण ती कुणाचं ऐकत नाही. रूममध्ये आल्यावर ती म्हणते की इंद्र माझ्या डोक्यावर ठेवून शपथ घेऊन सांग की हे सगळं तू केलेलं नाही आहे आणि याच्या तू राणीने तिचे फोटो काढले का, आणि सांग तू राणीच्या प्रेमात तर नाही पडला ना. तर इंद्र म्हणतो की आई तू समजते तसं काहीच नाही, समजून घे ना मला असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.